नमस्कार मंडळी, मी तुमचा सारथी मित्र समाधान पाटील तुमचं आपल्या या सारथी परिवारामध्ये हार्दिक स्वागत करतो. मंडळी, ड्रायव्हर लोकांवरती हे मोठं आलेलं संकट पाहता अ, सर्वीकडं ड्रायव्हरांची पळापळ आहे. पण एवढं सगळं घडत असताना एवढं सगळं घडत असताना सुद्धा आपल्या सारथी मित्रांनी सारथी परिवारातल्या परिवारांनी एक हात मदतीचा या माध्यमातून एक अभियान राबवलं. फक्त राबवलंच नाही तर त्याला सक्सेसफुल करून दाखवलं आणि अ, ती जी काय मदत होती ती अ, गरजू व्यक्तींपर्यंत पोहोचवली सुद्धा. त्याचबद्दल आपण अ, एक अ, छोटे फोटोज अ, छोटी क्लिप आहे, तर कसं कसं घडलं ते आता मी तुम्हाला अ, या क्लिपमध्ये पाहायला मिळेल.
मित्रांनो, मी तुमचा सारथी मित्र सादिक भाई. आता ते आपण जी रक्कम शेख आसिफ शेख मुनाफ राहणार किनोला यांच्या केअरटेकरच्या स्वाधीन केलेली आहे, तर याच्यात खूप मोलाचा वाटा आमचे सारथी परिवारचे आसिफभाई यांचा राहिलेला आहे. आणि ह्या रक्कम जमा करण्यासाठी सर्व श्रेय मी आसिफभाई यांना देतो आणि आमचे प्रकाश काका कुटे यांच्या हस्ते अ, शेख अ, ताहिरभाई यांना ती रक्कम देण्यात आलेली आहे. मी त्याबद्दल आपले देणाऱ्या सर्व अ, देणगीदारांचे, म्हणजे आपले जे ज्यांनी ज्यांनी आसिफसाठी मदत केली त्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. आणि सैलानी नगरचे सर्व आपले आसिफभाईचे मित्रपरिवार यांनी पण याच्यात खूप मोलाचा वाटा घेतलेला आहे आणि हार फाउंडेशन यांनी तीन हजार रुपये दिलेले आहे.
मित्र परिवार
असे सारथी परिवारचे आणि हार हार फाउंडेशनच्या वतीने सत्तावीस हजार सातशे शहाऐंशी रुपये त्या आसिफच्या मदतीकरिता देण्यात आलेले आहे. त्याबद्दल सर्व अ, मित्रांचे मी आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद.
पंच कमेटी सचिव जामा मस्जिद मैं
हाजी अब्दुल रहमान फाउंडेशन
हाजी अब्दुल रहमान फाउंडेशन और सारथी परिवार जिला बुलढाणा, इन्होंने जो इस बच्चे के इसमें ताउन किया है, हम मुस्लिम पंच कमेटी किनोला के जानिब से और ये आसिफ ने जो मेहनत की, इनके भी इनके जो दोस्तों ने, अहबाबों ने, सैलानी नगर के बच्चों ने जो भी हमको मदद की, हम उनका तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं।
इनके
और हम ममनून हैं उनके कि जिन्होंने हमारे एक यतीम बच्चे को, गरीब बच्चे को, बिना बाप का बिना माँ का है वो, ऐसे बच्चे को मदद करके तुमने हमारे किनोला पंच कमेटी पे एहसान कर दिया है.
सत्तर हजार सात सौ
सत्ताईस हज़ार सात सौ छियासी रुपये देकर आपने हमारे पे बहुत बड़े एहसान किए हैं. धन्यवाद.
अस्सलाम वालेकुम. मैं किनोला पंच कमेटी के मेंबर यूनुस खान, मैं सारथी परिवार का बहुत बहुत शुक्रिया अदा करता हूँ कि जिन्होंने बड़ी मेहनत से, बड़ी शिद्दत से ये पैसे जमा करके, इकट्ठा जमा करके हम लोगों को दिए, तो मैं ये कमेटी का शुक्रिया अदा करता हूँ.
रक्कम बोल.
हाँ, रकम
सत्तावीस हजार.
इन्होंने हमारे पास में अभी नकदी में सत्ताईस हज़ार सात सौ छियासी रुपये दिए हैं. मैं इनका तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ.
आणि मित्रांनो, या या सर्व गोष्टी घडत असताना काही काही जी लोकं आहेत ती नावं ठेवतात, दुसऱ्यावरती बोट उचलतात.
मेरा नहीं इसमें.
आमच्यावर सुद्धा भरपूर लोकांनी बोटं उचललीत, नावं ठेवलीत आणि आरोप केलेत. तर या सर्वांना मी सांगू इच्छितो की ज्या ज्याच्यामध्ये काही करण्याची किंवा काही घडवण्याची हे नसते ना क्षमता, तोच माणूस दुसऱ्यावरती बोटे उचलतो. आणि राहिली दुसरी गोष्ट, तर काही लोक म्हणतात की आमचे ट्रकचे ट्रक मदत जाते पण कोणाला दि आम्ही सांगत नाही. तर माझं हेच म्हणणं आहे त्यांना की तुमचे ट्रक जातात कुठून, त्या रस्ता तरी सांगा आम्हाला, म्हणजे कमीत कमी आम्ही पाहू तरी ते ट्रक तुमचे. आणि <clears throat> काही लोक असे सुद्धा म्हणतात की आम्ही मदत करतो पण या हाताचं या हाताला माहीत होत नाही. तर भाऊ, तर या हाताचं या हाताला माहीत नाही म्हणजे करता काय नेमकं, चोरी करता का या हाताचं या हाताला माहीत नाही म्हणून? तर या सर्वांना माझं एकच सांगणं आहे की मित्रांनो, दुसऱ्यावर ज्यावेळेस तुम्ही बोट उचलता तर हे तीन बोटं तुमच्याकडं स्वतःकडं असतात, त्यामुळं एकमेकावरती आरोप प्रत्यारोप करणं बंद करा. आणि या सर्व गोष्टीचं श्रेय आमच्या सारथी मित्र आसिफ भाई यांना जातं, कारण की हे खूप मनमिळाऊ व्यक्ती आहे. यांच्यावर सुद्धा काही लोकांनी बोटं उचलायला मागं पुढे केलं नाही. तर मित्रांनो, कोणावर बोट उचलण्या अगोदर विचार करा. त्या माणसांनी हे मोठं अभियान राबवलं तरी आपल्या संचालक मंडळाचा या गोष्टीला विरोध होता, कारण की सगळे लोक आपल्यावर आरोप करतायत, प्रत्यारोप करतायत. त्यामुळं आपण दोन हजार चोवीस पासून एक हात मदतीचा हा अभियान फक्त आणि फक्त आपल्या सारथी मित्रांसाठीच ठेवला आहे. म्हणजेच की आता लवकरच आपण सर्व सारथी मित्रांना एक ओळखपत्र देणार आहोत, एक I D card देणार आहोत. आणि जे जे ज्या सारथी मित्राकडं ते I D card असेल त्याच सारथी मित्रासाठी आपण एक हात मदतीचा हे अभियान राबवत जाऊ. आणि दुसरी गोष्ट, त्या I D card सोबतच आपण एक इन्शुरन्स सुद्धा देणार आहोत.
तर मित्रांनो.
आरोग्य हे असे भरपूर लोक आहेत की आपल्यावरती बोटे उचलतात. तर म्हणतात ना, आपल्या मराठीमध्ये म्हण आहे की निंदकाचे घर असावे शेजारी. तर मित्रांनो, आपण हा एक छोटासा व्हिडिओ आहे, याच्यासाठीच बनवला आहे की लोक बोटं उचलतात, तुम्ही बोटं उचला, आरोप करा, पण जोपर्यंत तुमच्याकडं पुरावा नाही किंवा तुम्ही नुसतं उचलली जीभ लावली टाळूला, अशा गोष्टी जोपर्यंत तुमच्या चालू राहील मित्रांनो, तुमची त्यामध्ये तुमची आणि तुमचीच घाण होणार.
चला तर आरोप तर होतच राहतील, आरोपाला आपण काही समजत नाही, आपण आपले कार्य करत राहतो. तर जास्तीत जास्त मित्रांना, ज्या कोणा सारथी मित्रांना I D card घ्यायचं आहे त्यांनी आमच्या सारथी सारथी परिवाराचे जे काही ॲडमिन आहे त्यांच्याशी संपर्क साधू शकता. आणि या आजच्या व्हिडिओचं सर्व श्रेय आपले सारथी मित्र आसिफभाई यांना जातं. मित्रांनो, यांच्याच या कार्यामुळे आणि यांच्याच पुढाकारामुळे हे कार्य संपन्न झालं आहे. आणि मित्रांनो, परत एकदा सांगतो, कोणावर आरोप प्रत्यारोप करणं बंद करा. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये छान.